पुन्हा एकदा स्वागत आहे AyurQuiz चॅनलमध्ये. आज आपण आम्लपित्ताचे क्विझेस बघणार आहोत. योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की द्या. पहिला प्रश्न आहे, पित्तशामक आहार म्हणून कोणता पदार्थ उपयुक्त आहे? पर्याय एक लसूण, पर्याय दोन दही, पर्याय तीन तांदळाचा भात, पर्याय चार आहे मीठ. मित्रांनो, जुन्या तांदळाचा भात ताक किंवा तुपासोबत खाल्ला तर पित्तशामक आहे. तसेच त्याला हिंग आणि जिऱ्याची फोडणी दिल्यासही तो पित्तशामक होतो. पुढचा प्रश्न आहे, पित्तशामक आहाराचे खालीलपैकी कोणते उदाहरण योग्य आहे? पर्याय एक ताक, पर्याय दोन तूप, पर्याय तीन लस्सी, पर्याय चार हे सर्व पदार्थ पित्तशामक आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तूप. आयुर्वेदानुसार तूप हे सर्वोत्कृष्ट पित्तशामक आहे. प्रश्न क्रमांक तीन, पित्त कमी करण्यासाठी योग्य आहार कोणता आहे? पर्याय एक तिखट तेलकट जेवण, पर्याय दोन गरम कॉफी लोणचं, पर्याय तीन थंड पचायला हलका व मधुर आहार, पर्याय चार उपवास करून एकाच वेळी खूप जेवण करणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन थंड पचायला हलका व मधुर आहार घेणे. उष्ण, तिखट व आंबट चवीच्या पदार्थांमुळे पित्त वाढते आणि थंड गोड चवीचे पदार्थ आणि पचायला हलके पदार्थ जसे की कोकम, आवळा, गवती चहा, गाईचं तूप, भात असे पदार्थ पित्तशामक आहेत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि तुम्हाला आरोग्य आणि आयुर्वेदाविषयी आवड असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, आम्लपित्तात सकाळी काय घ्यावे? पर्याय क्रमांक एक लिंबू पाणी, पर्याय क्रमांक दोन गवती चहा, पर्याय क्रमांक तीन कोरफडीचा रस, पर्याय क्रमांक चार कोमट पाणी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कोरफडीचा रस. कोरफड थंड प्रकृतीची असल्यामुळे पित्तामुळे शरीरात जी उष्णता निर्माण झालेली असते ती कमी होते. कडवट चवीची असल्यामुळे यकृतावर कार्य करून पित्तदोष नियंत्रित करते, पित्तस्राव सुरळीत करते. स्निग्ध गुणधर्मामुळे आंतरिक सूज कमी होऊन दाह आणि जळजळ, मळमळ यासारखी पित्तातील लक्षणे कमी होतात. त्यामुळं मित्रांनो, कोरफडीचा रस हा उत्कृष्ट पित्तशामक आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पित्तशामनासाठी कोणता गोड पदार्थ योग्य आहे? पर्याय एक बर्फी, पर्याय दोन गुलाबजामुन, पर्याय तीन खडीसाखर, पर्याय चार चॉकलेट.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, खडीसाखर. खडीसाखरेचा आयुर्वेदामध्ये सीता असा उल्लेख आलेला आहे आणि गुणधर्ममध्ये दाह पित्तामयघ्नीच रक्तपित्त विनाशिनी असा उल्लेख आलेला आहे. म्हणजे खडीसाखर दाह, पित्त, रक्तपित्त कमी करणारी आहे. प्रश्न क्रमांक सहा, पित्तशामक दूध कोणत्या प्रकारे घेतले जाते? पर्याय क्रमांक एक, कोमट दूध रात्री झोपताना घेणे. पर्याय क्रमांक दोन, संध्याकाळी साखर टाकून घेणे. पर्याय क्रमांक तीन, कडक दूध सकाळी घेणे. पर्याय क्रमांक चार, दुपारी फळांबरोबर दूध घेणे. योग्य उत्तर आहे कोमट दूध रात्री झोपताना घेणे. दूध थंड, चवीने गोड, बल वाढवणारे आणि पित्तशामक आहे. झोपताना कोमट दूध घेतले तर झोपही शांत लागते. मित्रांनो, तुम्हाला बी पी, शुगर, कोलेस्ट्रॉल हे आजार जर नसतील तर तुम्ही रात्री झोपताना कोमट दुधामध्ये एक चहाचा चमचा गाईचं तूप आणि खडीसाखर टाकून घ्या. यामुळे तुमच्या झोपेच्या पित्ताच्या तक्रारी कमी होऊन शरीरातील थकवा, दुर्बलता कमी होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यावरील काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा आणि पुढच्या भागामध्ये आपण पित्तशामक विहार बघणार आहोत, त्यामुळे पुढचा भाग बघायला विसरू नका. Thank you.